जिथे मिळतात पाल्यांच्या प्रगतीला नवे पंख आणि चिमुकल्यांच्या स्वप्नांना आकार, अशा आदर्श प्राथमिक माध्यमिक विद्यालय दहिवडीचा वार्षिक स्नेहसंमेलन रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी होणार आहे. विद्यालयाच्या प्रांगणात संध्याकाळी पाच वाजता होणाऱ्या या सोहळ्यासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी दिली आहे. श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था दहिवडी संचलित I S O मानांकित व शाळा सिद्धी ए ग्रेड प्राप्त सातारा जिल्ह्यातील पहिली सेमी इंग्रजी शाळा असलेल्या आदर्श विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी संध्याकाळी माणचे सुपुत्र व धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या सोहळ्यासाठी दैनिक तरुण भारत सातारा आवृत्ती प्रमुख मान्य दीपक प्रभावळकर तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य आर बी जाधव, सचिव सौ शीला जाधव तसेच संचालक मंडळ उपस्थित राहणार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री अस्मिता खटावकर या सोहळ्याचं सूत्रसंचालन करणार आहेत. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी केलंय. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी.